ग्रामीण विकासाला पक्षवाढीची साथ. भैरवीनाथ विकास मंडळ गव्हे तरेवाडी दापोली तसेच आयनी भोईवाडी खेड आणि कोतवली मांडवकरवाडी गुहागर येथील ग्रामस्थांनी आज मा शिवसेना नेते श्री रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी भैरवीनाथ विकास मंडळ गव्हे मंडळाचे अध्यक्ष श्री अनंतजी पवार, सरपंच श्री लक्ष्मणजी गुरव यांच्यासह इतर ग्रामस्थ, आयनी भोईवाडी खेड येथील श्री आत्मरामजी बंदरकर त्यांचे सहकारी आणि कोतवली मंडवकरवाडी गुहागर येथील श्री प्रकाशजी शिगवण यांच्यासह ग्रामस्थांनी पक्षप्रवेश केला. ग्रामविकास हा अत्यंत महत्त्वाचा असून भविष्याच्या उन्नतीचा विचार करून आज झालेले पक्षप्रवेश म्हणजे गावाच्या प्रगतीच्या दिशेने होणारी वाटचाल आहे. यावेळी दापोली, खेड आणि गुहागर या तिन्ही तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. 29 ऑगस्ट 2025, जामगे खेड शिवसेना, रामदास कदम.